दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी 2014 मध्ये नेमकं काय घडलं होतं, युती कशी तुटण्याच्या मार्गावर होती याबाबत मोठा गौप्यस्फोट केलाय. शिवसेनेला तेव्हा 147 जागा देण्यास आम्ही तयार होतो आणि त्यांचा मुख्यमंत्री होईल आणि आमचा उपमुख्यमंत्री होईल हे सुद्धा ठरलं होतं, असं मोठं विधान देवेंद्र फडणवीसांनी केलं. मात्र उद्धव ठाकरे 151 वर ठाम राहिले आणि युती तुटली असा गौप्यस्फोट देवेंद्र फडणवीसांनी केला. केवळ 4 जागांसाठी युती तुटल्याचा गौप्यस्फोट देवेंद्र फडणवीसांनी केला आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून एकदा ही इनसाइड स्टोरी बघूया. शिवसेनेला 2014च्या निवडणुकीत 147 जागा देण्यास आम्ही तयार होतो. शिवसेनेचा मुख्यमंत्री आणि आमचा उपमुख्यमंत्री होईल हे सुद्धा ठरलं होतं. उद्धव ठाकरे 151 जागांवर ठाम राहिले. उद्धव ठाकरे कौरवांच्या मूडमध्ये आले. अमित शहा यांनी पंतप्रधानांसोबत बोलणं केलं. 127 आणि 147 असा फॉर्म्युला ठरला तरच होईल हे त्यावेळी फायनल झालं. केवळ 4 जागांसाठी युती तुटली. अमित शहा, ओमप्रकाश माथुर आणि मला आत्मविश्वास होता की आम्ही वेगळे लढू शकतो.
हमारे मित्र उस समय के शिवसेना के, उनके साथ हमारी बातचीत चल रही थी और हम उनको ज्यादा जगह देने को भी तैयार थे, लेकिन उन्होंने एक आंकड़ा अपने मन में पकड़ लिया था, हमको 151 ही चाहिए. हम कहते थे 147 ले लीजिए, हम 127 ले लेंगे. और ऐसे समय जब ये ध्यान में आया तो दृढ़ता के साथ भाई साहब ने अमित भाई से बात की, किस प्रकार से तो नहीं चल पाएगा. अमित भाई ने प्रधानमंत्री जी से बात की और फिर यह तय हुआ कि अगर 147 और 127 ये फॉर्मूला होता ना बचे हुए हमारे छोटे दोस्तों को, तो अब अलायंस होगा, नहीं तो नहीं होगा. ये जब तय हुआ तो भाई साहब जानते हैं, केवल भाई साहब, मैं और अमित भाई, तीन ही लोग कॉन्फिडेंट, प्रधानमंत्री जी तो थे ही, तीन ही लोग कॉन्फिडेंट थे कि हम लड़ सकते हैं, बाकी पार्टी में कोई कॉन्फिडेंट नहीं था. सब लोग ये मानते थे कि क्या फैसला आप लोग कर रहे हैं. भाई साहब ने मुझे कहा चिंता मत करो, फैसला करना है और अपन चुनकर आएंगे. ये इनका विश्वास था कि जिस विश्वास के कारण हमने शिवसेना को अल्टीमेटम दिया. हमने कहा अगर 147 पर आप लड़ना चाहते हो, हम आपके साथ हैं, साथ में लड़ेंगे, हम 127 लड़ेंगे, हम दोनों के अच्छे चुनकर आएंगे, 200 से ज्यादा लोग चुनकर आएंगे, आपका मुख्यमंत्री बनेगा, हमारा उप मुख्यमंत्री बनेगा. पर शायद विधि का विधान यह भी था कि मुझे मुख्यमंत्री बनना था.
2014 साली भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते दिल्लीतून त्यांचा कार्यक्रम घेऊन आले होते युती तोडायची. हे त्यांचं ठरलं होतं युती तोडायची. जरी हिंदुत्ववादी वगैरे हे लोक असले दाखवत होते तरी शिवसेना संपवण्याचं फरमान घेऊनच त्यांचे वरिष्ठ नेते दिल्लीतून इथे आले. बाबरी प्रकरणानंतर म्हणजे अयोध्येच्या राम मंदिराच्या आंदोलनानंतर आम्ही संपूर्ण देशामध्ये निवडणुका लढणार होतो आणि आम्ही उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात अशा हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये 60 ते 65 जागा लढायचं आमचं नक्की होतं आणि आम्हाला खात्री होती तेव्हा आमच्या किमान 40 जागा निवडून आल्या असत्या या लाटेमध्ये. मी परत म्हणतो, बाळासाहेब महान हृदयाचे माणूस होते. त्यांनी परत आम्हाला सांगितलं की आपण निवडणुका ज्या राज्याबाहेर लढतो आहोत उमेदवार मागे घ्या. अटलजींचा फोन होता, त्यांचं असं असं म्हणणं आहे, आपण त्यांचा सन्मान राखला.
तुमच्या माध्यमातून असेल किंवा चर्चेच्या माध्यमातून 2-3 जागेचाच फरक होता आणि कदाचित या दोन पावलं मागं सरकला असतो तर आजपर्यंत ती युती टिकली असती आणि हे दिवस त्यांना बघायला मिळाले नसते. पण मला तरी असं वाटतं की ज्यावेळेस घर फिरतं तेव्हा वासं फिरलं की घर फिरतं, तसा हा प्रकार झाला.
युती तुटू नये ही संजय राऊत, देवेंद्र फडणवीसांची सुद्धा प्रामाणिक इच्छा होती असं संजय राऊत म्हणतात. कुठेतरी पुन्हा एकदा राजकीय कूस बदलण्याच्या दिशेचे हे संकेत आहेत का?
नाही, संजय राऊतांची आजचं वक्तव्य ते म्हटलं तुम्ही की त्यांची इच्छा होती देवेंद्रजीची, मग आमची इच्छा होती का युती तोडायची?